नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्त्रियांना आलेले आत्मभान हे प्रदीर्घ स्त्रीमुक्ती चळवळीचे फलित होय. डॉक्टर वृषाली मगदूम. स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू झालेल्या स्त्रीमुक्ती चळवळीची आजही तेवढीच गरज आहे, किंबहुना त्याहीपेक्षा अधिक आहे. आपण 21वे शतक ओलांडून पुढे आलो. सगळ्यांचे राहणीमान सुधारले, त्याचबरोबर स्त्रियांचेही सुधारले. पण या सुधारणेमुळे स्त्रीचे व्यक्तिमत्व स्वतंत्र झाले असे नाही. या चळवळीने स्त्रियांना आत्मभान जरूर आले आहे. आता हे आत्मभान घेऊन समानतेसाठी स्त्रियांना आणखीन पुढे जायचे आहे. त्यासाठी भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर सुद्धा महिला दिन व्यापकपणे साजरा होणे गरजेचे आहे, असे उद्गार स्त्रीमुक्ती चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या सुप्रसिद्ध महिला विचारवंत प्राध्यापिका डॉक्टर वृषाली मगदूम यांनी नेरूळ, नवी मुंबईत झालेल्या एका कार्यक्रमात काढले. नवरंग साहित्य, संस्कृती आणि कला मंडळ नेरूळ यांनी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने 3 मार्च 2025 रोजी येथील सेवाधारी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात आयोजित केलेल्या नवरंग साहित्य संस्कृती कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्या पुढे म्हणाल्या, शहरी आणि ग्रामीण भागातही कष्टकरी महिलांची संख्या खूप मोठी आहे. त्या अजूनही आर्थिक पारतंत्र्यातच जगत आहेत. त्यांना आता समानतेच्या वाटेवर आणण्याची गरज आहे. या प्रसंगी नागपूरहून खास या कार्यक्रमासाठी आलेल्या प्रसिद्ध साहित्यिक आणि विचारवंत प्राध्यापिका डॉक्टर विनिता हिंगे आपल्या भाषणात म्हणाल्या, ज्योतिबा सावित्रीबाईंनी सुरू केलेले स्त्री शिक्षण आता खूप प्रगत झाले आहे. इतके की एकीकडे स्त्रिया आधुनिक भौतिक साधने आणि समाज माध्यमांचा मुक्तपणे वापर करत आहेत, तर दुसरीकडे रोजच्या वर्तमानपत्रातल्या बलात्काराच्या आणि स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या बातम्या कमी न होता सतत वाढतच आहेत, अशी चिंता व्यक्त करून स्त्रीमुक्ती चळवळीने आजपर्यंत काय योगदान दिले याबद्दल अतिशय अभ्यासपूर्ण विवेचन मांडले. प्रारंभी नवरंग मंडळाचे अध्यक्ष, कवी आणि ज्येष्ठ लेखक श्री गजानन म्हात्रे यांनी पाहुण्यांचे आणि उपस्थितांचे ग्रंथ देऊन स्वागत केले. मंडळाचे खजिनदार, कार्यक्रम प्रमुख श्रीमती पाकिजा अत्तार यांनी नवरंग मंडळाच्या विविध साहित्यिक, सामाजिक उपक्रमांचा आढावा सुंदररित्या सादर केला. श्रीमती नवदुर्गा पवार यांच्या ईशस्तवनाने सुरू झालेल्या या कार्यक्रमात नवरंग मंडळाच्या सदस्या प्राध्यापिका दुर्गा देशमुख यांनी सुप्रसिद्ध लेखक नारायण सुर्वे यांच्या पत्नी कृष्णाबाई सुर्वे यांच्या मास्तरांची सावली या आत्मचरित्रातील उतारे सादर केले. तर प्राध्यापिका डॉक्टर कल्पना मुनघाटे यांनी सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांच्या पत्नी यशोदाबाई यांच्या कुणास्तव कुणीतरी या आत्मचरित्रातील काही उतार्यांचे कथन केले.
या महिला दिनाचे औचित्य साधून नवरंग मंडळाच्या कवयित्री निवृत्त न्यायाधीश डॉक्टर चंद्रा नाथानी यांनी आणि श्रीमती स्नेहल गडकरी यांनी आपल्या स्वरचित कविता सादर केल्या, तर नवरंगच्या गायिका श्रीमती सुलक्षणा पवार यांनी महिला गीते सादर केली. तसेच श्री सीवूड येथील योगसाधक महिला समूहाच्या श्रीमती सरिता राजूरकर, नंदना कुलकर्णी, वनिता शिंदे, नयना निंबाळकर, सुषमा वाघमारे आणि स्वप्नाली यांनी आकर्षक नृत्य सादर केले. तर ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला सदस्य श्रीमती ललिता जाधव, आशा छाबरिया व मंजुषा वाळुंज या सदस्यांनी गीतगायन सादर केले. नवरंगच्या कवयित्री श्रीमती मंगला उदामले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तर डॉक्टर सौ कल्पना मुनघाटे यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमास नवी मुंबईतील महिला आणि पुरुषही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवरंग मंडळाच्या सर्व पुरुष सदस्यांनी, विशेषतः श्री किशोर पवार, श्री विलास राजूरकर, श्री मनोहर जमादार आणि मंडळाचे उपाध्यक्ष श्री अनिल मुनघाटे तसेच हितचिंतक श्री विवेक देशमुख यांनी परिश्रम घेतले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पनवेल.